नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावणी सोमवार, तिसरा श्रावणी सोमवार. त्याचसोबत आज आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, बहीण भावाच्या अतूट नात्यासाठीचा सण आहे आज. तर त्यासाठी आपण झटपट होणारे मेनू केलेले आहेत. तर कोणते आहेत ते मेनू, चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण सर्व झटपट होणारे मेनू केलेले आहेत आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण जो रुद्राभिषेक केला त्याचसोबत आपण सत्यनारायण पूजन केलेलं आहे प्रदोषकाळी, तो व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, उद्याचा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि दोन्ही जर एकत्र करायचं म्हटलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यासाठी मी एका दिवसाचे दोन व्हिडिओ केलेले आहेत. तर चला बघूयात आपण झटपट होणाऱ्या थाळीमध्ये काय केलं आहे. कुकरमध्ये तेल घालून घेतलं, जिरे मोहरी कढीपत्त्याची फोडणी करून घेतली, त्यामध्ये घातला बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो, चवीनुसार मीठ घातलं, सगळं छान परतून घेतलं आणि त्यामध्ये नंतर सुके मसाले घातले, काळं तिखट, धणे जिरे पावडर आणि थोडीशी हळद आणि हवा असेल तर गरम मसाला. नंतर दोन कच्चे बटाटे सालं न काढता स्वच्छ धुवून घेतले, जाडसर फोडी करून घेतल्या. दोन गाजर ते देखील स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे तुकडे करून घेतले. त्यानंतर फ्रोझन मटार घेतलेले. त्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून पाण्यामध्ये घालून ठेवल्या होत्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या त्यामध्ये ॲड करू शकता. फ्लॉवर असेल किंवा फरसबी असेल तर ॲड करू शकतो आपण. त्यानंतर सगळे मसाले परतल्यानंतर आपण भाज्या घालून घेणार आहोत आणि छान परतायचं आहे. तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी घालून घ्यायचं. उकळी आली की फक्त एक शिट्टी करायची कुकरला. अगदी झटपट होणारी ही बटाट्याची भाजी जी लग्नाच्या पंक्तीमध्ये असते किंवा आचारी स्टाईल असते ना त्या पद्धतीची होते. आणि सालीमुळं म्हणजे आपण बटाट्याची साल काढलेली नाही आहे ना, त्यामुळे चव देखील अगदी अप्रतिम येते. आणि सण समारंभ असलं ना तर वेगळं काहीतरी करायचा आपण नेहमी प्रयत्न करतो. मग ही झटपट भाजी नक्की करून बघा, आपल्या थाळीची आपल्या सण समारंभाची शोभा नक्कीच वाढेल. आणि आपण कुकरचं झाकण लावून घेतलं आणि तोपर्यंत दुसऱ्या भाजीची तयारी करून घेतली. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, मोहरी जिरेची फोडणी केली, थोडंसं हिंग घातल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालून घेतलं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता घालून घेतला. ही सर्व तयारी म्हणजे मी जसे मेनू ठरले होते त्या पद्धतीने सर्व तयारी अगोदर करून घेतली होती, त्यामुळे माझा स्वयंपाक फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये झालेला आहे. मिरची छान परतली की त्यामध्ये स्वच्छ धुतलेला कोबी घालायचा, म्हणजे कोबी अगोदर धुवून घेतला, नंतर पातळ पातळ काप करून घेतले. तर कोबी घालून घेतला, चवीनुसार मीठ घातलं आणि हरभऱ्याची डाळ एक तास भिजत घातली होती ती डाळ घालून घेतली. शेंगदाण्याचं कूट घातलं नाही किंवा ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं देखील आपण घातलेलं नाही आहे. फक्त आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे देखील पत्ताकोबीची ह्या भाजीची चव खूप अप्रतिम येते. भाज्या झाल्यानंतर मी फुलक्यांसाठी कणिक भिजवून घेतली. तर थोड्याशा कणकीमध्ये म्हणजे आपल्याला जितकी कणिक लागणार आहे त्या कणकीमध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं तेल घालून घेतलं आणि मग मस्त अशी घट्टसर आपण सुरुवातीला भिजवून घ्यायची आहे. आणि नंतर झाकण घालून जोपर्यंत आपली दुसरी तयारी होती, आपण जे मेनू करणार आहोत तोपर्यंत कणिक छान भिजते, झाकण घालून ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण रक्षाबंधनसाठी स्पेशल असा नारळी भात करतोय, पण अगदी पारंपरिक पद्धतीनं करतो आहे. जुन्या पद्धतीनं जसं बायका करायच्या म्हणजे सासूबाई किंवा आई करायची ना त्या पद्धतीनं करतोय. पॅनवरती तूप घालून घेतलं, तूप थोडंसं सडळ हाताने वापरायचं आहे म्हणजे चव देखील छान येते. त्यामध्ये अर्धे वाटी काजू घालून घेतले. काजू छान परतले की एक वाटी ओल्या नारळाचा चव म्हणजे किस घालून घेतला आणि अर्धी वाटी गूळ किसून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि सगळं मिश्रण आपल्याला एक जीव एक संघ करायचा आहे बरं का, म्हणजे मेल्ट होऊ द्यायचा गूळ आणि ती जो नारळाचा चव जो आहे किंवा नारळाचा किस जो आहे ना तो एकजीव होऊन द्यायला ना की चव खूप अप्रतिम येते आणि तूप घातले त्यामुळे चिकटणार देखील नाही आहे खाली. आणि त्यानंतर ना त्यामध्ये एक वाटी स्वच्छ धुतलेला तांदूळ घालून घेतला. हा अख्खा बासमती तांदूळ वापरलेला आहे मी. तांदूळ भिजत घातला नव्हता, फक्त स्वच्छ धुवून ठेवला होता जोपर्यंत आपण नारळाचा आणि गुळाचं मिश्रण परतत होतो तोपर्यंत. त्यामध्ये आपण अडीच वाटी उकळलेलं पाणी घातलं आहे. आपण जेव्हा नारळ आणि गूळ परतत होतो त्यावेळी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते उकळतं पाणी घालून घेतलं, छान सगळं मिक्स केलं आणि त्याला उकळी आल्यानंतर दोन हिरव्या वेलची आणि दोन लवंग घालून घेतल्या. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दालचिनी देखील घालू शकता, पण माझ्याकडे थोडंसं जास्त स्ट्रॉंग फ्लेवर म्हणजे कच्च्या मसाल्याची आवडत नाहीत, त्यामुळे मी ह्या वेळेला घातलं. तुपात परतलं तरी छान लागतं. केसरच्या दोन ते तीन काड्या घालून घेतल्या, झाकण घातलं आणि मंद आचेवर छान हा नारळी भात शिजवून घेतला. तुम्ही पाहताल अगदी मोकळा होतो पण असा फटफटीत होत नाही आणि चव अगदी अप्रतिम येते, कारण गूळ आणि ओल्या खोबऱ्यासोबत आपण तांदूळ शिजवलेला आहे. वेगळा जर भात शिजवून घेतला तर ही चव येत नाही. एकत्र सगळं शिजवल्यामुळं खूप सुंदर अशी चव येते आणि जेव्हा आपण तोंडामध्ये असा विरघळतो भात म्हणजे मेल्ट होतो, इतका सुंदर असा चविष्ट होतो. त्यामुळं एकदा ना या पद्धतीनं नक्की करून बघा, खूप सुंदर अशी चव येते. चला बघूयात पुढचा मेनू काय केला आहे. तर एक वाटी मूग डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ दोन ते तीन तास भिजत घातलं होतं, म्हणजे सकाळी भिजत घातलं होतं आणि त्यानंतर छान भिजल्यानंतर पाणी काढून टाकलं त्यामध्ये आणि जाडसर असं वाटून घेतलं. नंतर त्यात हिरवी मिरची, आलं लसूण, जिरे ह्याची पेस्ट घालून घेतली.
आणि चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घातली आणि पालक जो असतो ना तो स्वच्छ धुवून घेतला होता आणि बारीक असा चिरून घेतला होता. हा आपण वेगळ्या पद्धतीचा वडा करतोय, मूग डाळ हरभऱ्याची डाळ मिक्स अशी आणि त्यामध्ये पालकाची भाजी, खूप चविष्ट होतो हा, वेगळ्या पद्धतीचा आहे. नेहमी आपण कांदा भजी किंवा बटाटे वडा करतो ना तर ही वेगळ्या चवीचा होतो. असा छान मिक्स केल्यानंतर आपण कडकडीत तेलामध्ये आपला जो छोटा बटाटे वडा असतो की नाही त्या आकारामध्ये आपण तळून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला पकोडे करायचे नाही आहेत, वेगळा वडा करायचा आहे. हातावर जेव्हा आपण मिश्रण घेऊ तेव्हा असं थोडंसं गोलसर फिरवायचं आणि त्यानंतर तेलामध्ये सोडायचं. तेल कडकडीत असावं आणि तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करावी, म्हणजे जास्त बारीक जर केली तर तेल पिले जातात आणि खूप मोठी केली तर मध्येपर्यंत छान असे शिजले जात नाहीत. त्यामुळे मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहताल हातावरती जेव्हा मिश्रण घेतलंय तेव्हा थोडंसं असं घोळून घेतलं हातावरती आणि मग तो वडा आपण सोडलेला आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे आणि करताना व्यवस्थित करा, कारण तेल गरम तेलाचं काम आहे. आता अनुभवाने हळूहळू ह्या गोष्टी येतात, जेव्हा आपण एकदा दोनदा करून ह्या गोष्टी पाहतो तेव्हा. आणि मस्त असे आपण वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहताल अगदी खरपूस असे आपले वडे तळलेले आहेत. त्यानंतर तांदळाची पापडी देखील मी लागलीच तळून घेतली आणि डब्यामध्ये घालून ठेवली, कारण सध्या वातावरण थोडंसं पावसाचं आहे, थोडंसं लगेच पापडी किंवा कुरडई हे प्र प्रकार जे असतात ना सादळले जातात म्हणून. आता आपण फुलके करणार आहोत. तर फुलक्यासाठी जी आपण कणिक भिजवली होती ना, तुम्ही पाहताल अगदी मऊसूत अशी झालेली आहे. पुरीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि छान गोल असा लाटून घ्यायचा आणि मध्यभागी आपल्याला त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे तूप लावायचं. आपण नेहमी घडीची पोळी करतो त्यावेळी की नाही आपण तेल लावतो मध्ये, पण तूप लावल्यानंतर ना चव खूप छान येते बरं का, आणि अगदी टमटमीत फुगतो देखील. ह्या पद्धतीनं मी तूप लावून घेतलं. तूप थोडंसं मी गरम तव्यावरती वाटी ठेवली होती त्यामुळे वितळून घेतलं आणि थोडीशी पिठी घातली आणि ह्या पद्धतीने आपल्याला ह्याची घडी करून घ्यायची आहे. ही स्टेप केली ना फुलका अगदी संध्याकाळपर्यंत सुद्धा नरम राहतो आणि टमटमीत फुगताना खूप सुंदर फुगतो. आपण नॉर्मली जे फक्त लाटून करतो फुलके ते ह्या पद्धतीनं ह्या पद्धतीनं फुगत नाहीत आणि वातड होतात जरा एखाद दुसऱ्या तासाने की नाही वातळ होतात. म्हणून ना थोडी ही स्टेप केली की चविष्ट पण होतो आणि मऊ लुसलुशीत असा फुलका राहतो. आणि भाजताना आपण डायरेक्ट गॅसवर नाही भाजायचा, गॅसची फ्लेम आपल्या आरोग्यासाठी चांगली नसते, त्यामुळे फुलका देखील आपण चपातीसारखा की नाही तव्यावरतीच भाजायचा, छान तूप लावून घ्यायचं. तुम्ही पाहताल मस्त असे टमटमीत फुगलेले आहेत आपले सर्व फुलके एकसारखे फुगलेले आहेत.
आणि हॉटपॉटमध्ये आपण घालून घेणार आहोत. हाच पेपर आहे जो मी परवा शॉप्सीवरून आपण जी रील केली होती त्यामध्ये दाखवला होता. आपल्या नवीन किचन ऑर्गनायझर वस्तू आपण मागवल्या ना त्यामध्ये. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. आपल्या घरामध्ये नवीन मेंबर ॲड झालेले आहेत, ते आहेत स्वामी विवेकानंद. तुम्ही पाहताल अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्या घरात आलेली आहे आणि त्या मूर्तीचे भाव पाहिल्यानंतर आपोआप चेहऱ्यावर ती स्माईल येतं बरं का. ती इतकी सुंदर मूर्ती आहे, मला त्याची क्लिप घेतल्याशिवाय राहवलं नाही, कारण माझे जे व्ह्युअर्स आहेत जे मला डेली बघतात त्या लोकांसाठी मी ही क्लिप घेऊन आलेली आहे. त्यामुळे ना इतकी सुंदर आहे, डोळे बंद असे स्वामी विवेकानंदांचे आणि चेहऱ्यावरचे भाव जे स्मितहास्य आहे त्यांचं ते शब्दात सांगता येत नाही. माझ्या मिस्टरांना आपल्या गावाकडच्या लोकांनी, म्हणजे आमचं इथून पाच किलोमीटरवर गाव आहे, तिथल्या लोकांनी ही मूर्ती सप्रेम भेट म्हणून दिलेली आहे. आणि ही मूर्ती पंधरा ऑगस्टच्या दिवशीच दिलेली होती, पण त्यांनी आणली नव्हती. आता आज ही मूर्ती आपल्या घरी आलेली आहे. तर खूप सुंदर अशी मूर्ती आपल्या घरी आलेली आहे. तर आता आपण सर्व मेनू झालेले आहेत, ताट करूया नैवेद्याचं. तर नारळी भात आहे, मिक्स व्हेज, नंतर पत्ताकोबीची भाजी आणि ही केली होती मी ओल्या नारळाची चटणी. त्यानंतर आहेत आपला वडा, त्याच्यासोबत मिरची, हे आहे पापड जे आपण तळलं होतं, आणि गरमागरम असे फुलके आणि सॅलड तर असायलाच पाहिजे. सुंदर असे आपले सगळे मेनू झालेले आहेत. कोणत्याही उपवासाला तुम्ही करू शकतात. आता बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण विरहित सगळे मेनू केले जातात, पण आमच्याकडे मराठवाड्यामध्ये फक्त एकादशीला कांदा लसूण वर्ज मानला जातो, बाकी इतर सगळ्या दिवशी कांदा लसूण वापरला जातो. त्यामुळे आमच्याकडे देखील सवय नाही आहे कांदा लसूण विरहित गोष्टी करण्याची. बऱ्यापैकी मी गुरुचरित्र पारायण करते म्हणून गुरुवारी करण्याचा प्रयत्न करते. तर असे हे आपले मेनू अगदी झटपट होणारे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्याकडे जी आलेली मूर्ती आहे स्वामी विवेकानंदांची ती देखील कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. असेच रोज छान छान व्लॉग, छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि उद्याचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण उद्या रुद्राभिषेक, त्याचसोबत सत्यनारायण पूजन कसं केलं तो व्हिडिओ येणार आहे, कारण सगळंच शक्य होत नाही एका दिवशी करणं, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करत आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत. श्री स्वामी समर्थ.